Hello, good morning सर्वांना. आज सकाळ सकाळ ताईच्या रानातला नजारा बघा आणि मी जाणार आहे आता सकाळ सकाळ गावाकडे. बघा ताईच्या रानातला गहू कस काय खतरनाक आलाय. लोग इश्क में ला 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 ला. कृष्णा कुठे? चला गेला का?
कोणच उठणार, मगाच्यापासून उठवते मी. हो की इथंच बसली मी.
तुम्हाला काळजी आहे का नाही? मला जायचंय काम धंदा सकाळ सकाळ.
कोण हो हे लगेच अंगावचं काढून बसलाय तो आवाज दिल्यावर झोपेतनं उठून.
तुम्हाला म्हणलं ना काय ॲडचं काम सकाळ सकाळ तर करून तुम्ही लाका सात वाजल्या तरी निघायचा तपास नाही लागा. तू झोपली कुशार कुंभकर्णावानी, झोप आली का इथं?
हो, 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 हो.
होय.
अ, कुठे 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 चल, कुठे कुठे.
ऐ
आओ बघतोय कसा.
उठ केला का? तुला शाळेची काळजी आहे का नाही पोरा? पिवळं कुठे?
एवढ्या बघ.
धरून बसले मला.
हो.
पिवळ्या
ए, गार लय लागतंय, थंडी बाहेर लय.
अवघड आहे गाड्या ह्यांचं. कुठं गार लागतंय? मी आता जाऊन आलो रान बघून.
हा, कसली थंडी वाजते रान बघून आला.
हा, रान बघावंच लागतं सकाळ सकाळ.
होय.
जरा ते संडासाचं बघ जरा, बनवायचं बांधा बिंदायचं. हा, अनुदान घे माझ्याकडनं दहा पाच हजार रुपये. हा. जातो बाबा घरी लवकर पटकन, लय काम आहे तर हिला काय पूजाला. ए बाबा, ए कृष्णा, ए ए आता ए. बस लवकर बाबा, चल. तर नुसतं जाऊन आता आंघोळ बिंघोळ घालून जाईल. लागली का रडायला पोरके सकाळ सकाळ? काय झालं, काय झालं? अगं, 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 ये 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 ये. चला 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 चला. काल परवा शूटिंगला गेलतो तिकडं, मग इकडून आलं. आता नाही, काल गेलतो काल. आलेला कुत्रा किती खुश झाला बघा. यो, अरे काय तोंडिया, कस काय काल नाकाचे टॉम्या, जाम खुश झालेला का? चाव नको, चाव नको, चाव नको, चाव नको, चाव नको. आला का तुझ्या बायला तुझ्या. आम्ही चालू आता ऍडव्हर्टाईजचं शूटिंग करायला, कारण उशीर झाला भरपूर. सकाळी पण आवरावरी वगैरे करायला उशीर झाला. तर चला, कॅमेरा रेडी आहे, शंभू रेडी आहे, पूजा पण रेडी. चला, कशाचं शूट आहे तुम्हाला सांगतो आता. फायनली मित्रांनो, ज्या शूटसाठी मला यायचं होतं त्या शूटिंगला मी आलेलो आहे. हे ड्रायफ्रुट्स नवीन झालेलं आहे ते दुकान, त्याचं ओपनिंग होत आज आणि त्याचं आपल्याला इथं शूट करायचं आहे. हे बघा. हा, आता माझा शूट करू. शंभू, जाहिरात शूटिंग करत असताना मी आता खरंच घ्यायला लागलोय घरीसाठी. ये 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 ये. आता
ॲप्रिकॉट.
अभी हे घेतले आपण, हे घेतले बदाम. बदाम द्या क्या. चला अजून बघू. इकडं खजूर आहे बघा, खजूर. खजूरचे पण लय प्रकार आहेत बाबा इथं. अगं I I I. चला, आणि लय खायला घातलं बाबा. टेस्ट देऊन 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 पोट भरलं माझं. पेट भरा टेस्ट कर करके. मेरे को लगता है एक में हाफ हो जाएगा.
इसमें हाँ, एक में ही. दिन में सिर्फ एक ही खाने का इसको.
एक में
इसमें न्यूट्रिशन, आयरन कंटेंट ज्यादा रहता है, सॉफ्ट और जूसी रहता है.
अच्छा.
जॉर्डन का ये.
काय पाहिजे?
ते खायला पाहिजे.
खायला पाहिजे का?
हाँ.
ए अक्षय, हाँ, वो अपने एक थोड़ा चिक्की टेस्ट के लिए लाओ ना. और क्या चल रहा है?
कुछ नहीं चल रहा. ओ चप्पल लेके देते का वो?
चप्पल भी लेके दो, कपड़ा भी लेके दो.
हाँ, आज चप्पल नहीं वो फिर.
तू साधु बना है या तो ब- क्या क्या?
अरे बिना चप्पल के हिंडे हम.
अच्छा, अभी मेरे घर पे होते ना तो मैं आपको दे देता चप्पल, लेकिन अभी मैं मैं भी दूसरा.
अरे अरे का भैया तुम भी.
अरे एक हजार रुपए का है भैया.
फिर एक हजार तुम्हारे लिए मुश्किल है. अभी कितना आपके बारामती में तुम्हारा चालू है पोस्टर.
आ तो कि, कि, किधर किधर कहाँ से है तो?
मैं अभी हाँ?
कहाँ से है तो?
इथून आलो बारामतीत ना.
बारामती से.
क्या पोस्टर, क्या रिक्षा पोस्टर चालू है तुमच्या इथं?
आके रिक्शे में पोस्टर चालू है क्या? अच्छा, तेरा नाम क्या?
करण चव्हाण.
करण चौहान. ओके, तो शाला में जाता है क्या?
हाँ, जाता जाता शाले में जाता है, जाता है.
क्यों नहीं जाता? जाता है क्या? जाता है तो फिर ये क्यों करता है ऐसा?
<laughs> करते ऐसे ही,
पैसा के लिए?
ऐसे ही करते.
पैसे पैसे के लिए.
वीडियो एडिटिंग चालू है.
हाँ, ये शूटिंग चल चलता रहता है, ऐसे ही चलता रहता है.
क्यों?
तो शाले में नहीं जाता?
अरे चप्पल लेके दे दो उसे.
अरे चप्पल मैं तेरे को दूंगा, चप्पल दे दो इसको. ओके ठीक है, ओ ताकत मिल जाएगी. ओके ठीक है. अब हाँ हाँ काज वाला वहाँ पे जाओ, शूट चल रहा है थोड़ा सा पे.
काजू वाला चिक्की है.
ओके बाय बाय कर. शूट करून चाललोय आता घरी. आता एडिटिंग वगैरे करायचे. आज दोन तीन दिवस एडिटिंगच एडिटिंग आहे, तर बघूया. आणि आता आपल्याला जायचंय बघा अं, सा कुठं खेडला, अं, बावड्याची जी हे आले मेहुणे अं, पूजा, तर तिला घेऊन जायचंय. तिच्या छोट्या मुलीला लय रडायला लागले, दवाखान्यात न्यायचंय. त्यांना दवाखान्यात आणले वाटतं, घरी सोडायचंय उन्हातानाचं.
दवाखान्यात आणलं. हा, आता
तर चला तिकडे जाऊनच जेवण करू डायरेक्ट. आता यायचं का तुम्हाला वहिनी?
दादा
यायचंय का?
मी सोडून बाकी सगळे.
चला अय, चल राधू, तू पण यायचंय?
डिक्की उघडा की, डिक्की उघडा की ताई.
वाकायचं नाही पिवड्या, वाकायचं नाही.
डिक्की रिकामी.
नाही.
हा, व्हिडिओला लाईक करा मन,
मला
मम्माकडे
व्हिडिओला लाईक करा मन.
उडायला करा.
मी काकू, मी सासूबाई, माझी सुनबाई मागे.
मी काकू, मी सरस्वती बाका सुनपाई
सुनबाईचा डायलॉग काय सांग?
सुनपाई पातळ चौकर पक्षी.
काय म्हणली कोणास ठाऊक.
काय म्हणले?
सुनपाई चोकर बसली.
भाऊजी होत आहे.
हा. अ, ही पण येणार आहे का? ही पण येणार आहे का?
सगळी सगळी.
आणि वहिनी पण येणार आहे ना?
हा.
हा, मग ठीक आहे. काय म्हणलं, ही लेकरं म्हणल्या माझ्या अंगावर काटा पण.
सांभाळता ती कुठे सांभाळू मी?
चला आता जाऊया डायरेक्ट खेडला. अ अ, वहिनी, जेवायचं काय नियोजन?
केलंय की.
कुठे आहे?
माझं मासं ठेवल्या, जाऊन करायचं.
कोणी केलं या? आले गुली गुली गुली. हिला आपण हॉस्पिटल मधून घरी नेलते ना.
आले रडते व रातभर. हा. काय ग बाय, रातभर रडते, थोडी झोपली.
हा. नशिबानं झाली या, रडती या. हा, नवसाने झालेली.
अहो अ, कोक चालू करायची हो.
चला पोरांना दिखायला.
काका, काका, मागच्या दोन्ही पण खिडक्या उघड.
चला खेडला आलो आणि आता अं, पूजाला इकडं सोडलं, बाळाला सोडलं, थोडंसं जेवण केलं इकडं आणि आता बी निघालो आहे बारामतीला रिटर्न. लगेच, जास्त वेळ थांबलो नाही. ते काय ग पिऊ, काय बाहेर येऊ.
या पाय.
अ, तीन तीन मांजरा बसल्यात इथं. पिवड्या पिवड्या, मांजरे बघ पिवड्या.
येते का उमरी खाली?
इकडे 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 मांजरा दाखवतो. चल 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 चल. आ पुढे पुढे हे को मांजर मांजर हो को कसं बसले, किती भारी मांजर इथं. यो हे नाकाचा काळा नाकाचा कसं बघते तुला. चल पिवड्या, इथनं जाऊन येऊ. हे आहे खेडगाव आणि खेडगावामध्ये आहे एक दत्ताचं मंदिर वाटतंय. कुठे दत्ताचं मंदिर कुठे? कशा पीरबाबाचं वय? हा हा हा, पीर साहेबाचं मंदिर आहे इथं. हे बघा. वा, चाललो माघारी बारामतीला. एवढ्या कुठं चाललो आपण आता?
परापटी.
आलो घरी. आल्या आल्या कृष्ण म्हणतो खायला काय पाहिजे बाबू खायला? पिझ्झा खायचा वय? अरे माझा पिल्लू पिझ्झा खायचा पिल्लूला. हं, ये तुला देतो पिझ्झा. बघ की परत पोटात दुखा.